CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Miraj येथील युवा अभियंता सुधन जाधव यांनी आपल्या घरातील गणपतीसमोर महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि माहूरगडची रेणुका या आदिमायेचा देखावा साकारला आहे. थर्माकोल आणि पुठ्ठ्यांच्या माध्यमातून काल्पनिक मंदिर बनवून या मूर्ती विसर्जित करण्यात आल्या आहेत. आकर्षक नक्षीदार व कोरीव मंदिर आणि हुबेहूब दिसणाऱ्या देवीच्या मूर्त्यांमुळे हा देखावा लक्षवेधी ठरला आहे. ब्राह्मणपुरीतील खाडीलकर बोळ येथे राहणारा सुदन जाधव हा प्रत्येक वर्षी गणेशोत्सव काळात आपल्या कल्पकतेतून नाविन्यपूर्ण देखावे सादर करत असतो. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक विषयावर त्याने अनेक देखावे साकारले आहेत. मागील 2 वर्षात त्याने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील 12 बलुतेदार आणि शिवरायांचे अपरिचित शिलेदार या विषयावर ऐतिहासिक देखावा साकारला होता. तर मागील वर्षी 12 ज्योतिर्लिंग देखावा साकारून एकाच वेळी 12ही शिवलिंगाचे दर्शन घडवले होते. पौराणिक कथांच्या आधारे देशभरात आदिमाया आदिशक्तीची एकूण 51 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी संतांची भूमी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात एकूण 3.5 शक्तिपीठांचा समावेश आहे. यामध्ये कोल्हापूरची करवीर निवासी श्री महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजाभवानी देवी आणि माहूरगडची रेणुका या 3 देवींची शक्तिपीठे आहेत. तर वणीची रेणुका हे अर्ध शक्तिपीठ मानले जाते. सुदन जाधव याने महाराष्ट्रातील 3 शक्तिपीठे आपल्या घरगुती गणेश देखाव्यात साकारली आहेत. सुदन याने सदर देखावा बनवण्यासाठी आपल्या ऑफिसच्या कामातून वेळात वेळ काढून सुमारे 2 महिने सतत परिश्रम घेतले. इंटरनेटवर सर्व शक्तिस्थळांचे महात्म्य जाणून घेतले. मूर्तिकलेचा अभ्यास करून घरात देवीच्या मूर्ती बनवल्या. कागदी पुट्टे आणि थर्माकोलचा वापर करून काल्पनिक मंदिर बनवले. या मंदिरात तीनही शक्तिपीठांच्या देवी आणि मध्यभागात गणेशाची प्रतिष्ठापना केली आहे. या प्रतिकृती घरातील गणपती मंदिरसमोर मांडून त्यावर आकर्षक विद्युत रोषणाईही केली आहे. सदरचा देखावा गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेत आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होताना दिसत आहे. आजवर अनेक मंडळे व घरगुती गणपती देखाव्यात विविध विषय हाताळले गेले. मात्र महाराष्ट्रातील तीनही शक्तिपीठे गणेश देखाव्यातून साकारली गेल्याने एकाच वेळी तीनही देवींचे दर्शन घेण्याची संधी भाविकांना मिळाली आहे. सुदन यांच्या कल्पकतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. मिरज प्रतिनिधी इम्रान मुल्ला.
नमस्कार, मी सुदन जाधव, राहणार खाडीलकर गल्ली, बालगंधर्व नाट्यगृहासमोर, मिरज. आणि यंदाचा गणेशोत्सव साजरा करत असताना आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यांचे आराध्य दैवत असणाऱ्या 3.5 शक्तिपीठापैकी 3 शक्तिपीठांचा आपण दर्शन देखावा सादर केला आहे. त्या शक्तिपीठा दर्शनमध्ये आपण कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि माहूरगडची रेणुका या 3 शक्तिपीठांचं दर्शन देखावा आपण सादर केला आहे. हा देखावा सादर करत असताना मला जी काही मूर्ती सजवण्यासाठी हे लागलेलं आहे त्यासाठी दागिने हे कोल्हापूरमधून, त्यानंतर लागणाऱ्या साड्या ह्या पूर्णतः घरामध्ये नेसवण्यात आलेल्या आहेत देवींना. आणि ह्यासाठी कालावधी जो लागलेला आहे तो जवळपास एक महिन्याचा कालावधी लागला आहे. म्हणजे ऑफिस काम हे करून त्यानंतर जो टाईम लागणार त्यासाठी हा 1.5 महिना 1 महिना कालावधी लागलेला आहे. हा सादर करत असताना मला thermocol, cutter, glue gun, glue sticks, त्यानंतर लागणारे देवीचे दागिने, साडी आणि त्यासाठी त्याच्या असणारे दागिने सगळे हे घरापासून हे केलेले आहे, सजवण्यात आलेले आहे. याचप्रमाणे दरवर्षी आम्ही वेगवेगळे गणपतीसमोर देखावे सादर करत असतो. त्यामध्ये सांस्कृतिक असेल, ऐतिहासिक असेल. मध्ये कोविड काळामध्ये 12 बलुतेदारांची जी काही प्रॉब्लेम झाला होता किंवा त्यांना जो अडचणी समोर होत्या त्या आम्ही मांडल्या होत्या 12 बलुतेदार या देखाव्यातून. त्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच वेळेला आम्ही शिवरायांचे शिलेदार हे आम्ही देखावा सादर केला होता, जेणेकरून जे आता नवीन पिढी आहे त्यांना शिवरायांचे जे शिलेदार होते त्यांची माहिती व्हावी. त्यानंतर गतवर्षी आम्ही 12 ज्योतिर्लिंग हा देखावा साजरा केला होता. त्यामध्ये संपूर्ण भारतात असणारे 12 ज्योतिर्लिंगांचे जे मंदिर आहेत ते हुबेहूब आम्ही साकारली होती. तसेच यावर्षी आम्ही 3 शक्तिपीठाचा देखावा साजरा केला आहे आणि यासाठी मला कुटुंबाची साथ आहे. आणि यातून इतकंच प्रबोधन करायचं आहे की यातून प्रत्येकाने थोडं इंटरनेट किंवा जे काही आपले मोबाईल युजर आहेत ते कमी करून थोडे क्राफ्ट ह्याच्यामध्ये करून आपल्या थोडे कलाकृती आहेत त्या सादर कराव्यात आणि आपण साजरं करू शकतो.